एका गरीब सासूने तिच्या अत्यंत गर्विष्ठ सुनेला कसा धडा शिकवला एकदा पहाच. संपूर्ण देशात ही सासू व्हायरल झाली, जेव्हा तिने तिच्या गर्विष्ठ रागीट सुनेला असं काही गार केलं की संपूर्ण देशातून या सासूवर कौतुकाचा वर्षाव होत आहे. या सासूने असं धाडसी पाऊल उचललं, एक असा कठोर निर्णय घेतला की ज्यानंतर सासू सुनेच्या नात्यामध्ये प्रचंड बदल झाला. देशभरात या सासूच्या वागण्याचं आश्चर्य व्यक्त जे- केलं जात आहे. या सासूने हळूहळू इतकं जबरदस्त प्लॅनिंग केलं की सुनेला वठणीवर आणणारे कायदे आणि भले भले वकील देखील हैराण झाले. या सासूने केलेला प्रकार पाहून संपूर्ण देशातून आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. प्रत्येक सासू या सासूचं आदरेनं नाव घेत आहे. मग या सासूने नेमकं असं काय केलं की ज्यामुळे तिची गर्विष्ठ, रागीट, न ऐकणारी सून एका मिनिटात सरळ झाली? आणि का ही सासू इतकी व्हायरल झाली? तिने नेमकं असं काय केलं की अगदी कायदे पंडित वकील देखील हैराण झाले? चला पाहूया संपूर्ण सविस्तर माहिती. ही गोष्ट आहे आशाताई आणि त्यांचे पती शशिकांतजी यांची. शशिकांतजी सरकारी नोकरीतून सन्मानाने निवृत्त झाले होते. शहरात स्वतःच्या कष्टाने टुमदार घर बांधलं होतं. त्यांना वाटलं होतं आता म्हातारपणात मुलं आणि सुनेच्या सहवासात नातवंडासोबत खेळण्यात आरामात जाईल. पण त्यांचा हा विचार फक्त एक स्वप्नच राहिला. त्यांचा मुलगा निखिल आणि सून मनीषा यांनी त्यांच्या आयुष्याला जणू ग्रहणच लावलं होतं. आशाताईंचा दिवस पहाटे पाच वाजता सुरू व्हायचा. देवपूजा, तुळशीला पाणी घालणं यात त्यांचा सकाळचा एक तास जायचा. घरात शांतता असायची, कारण सुनबाई मनीषा आणि मुलगा निखिल सकाळी नऊ वाजल्याशिवाय उठत नसत. आशाताई स्वतःसाठी चहा बनवायच्या, स्वयंपाक घरात जाऊन त्या स्वतःसाठी नाश्ता आणि चहा बनवायच्या आणि सून उठेपर्यंत रात्रीच्या खरकट्या भांड्यांचा ढीग किचनमध्ये पडलेला असायचा. त्याआधी त्या भांडी घासायच्या, प्लॅटफॉर्म साफ करायच्या आणि मग स्वतःसाठी चहा ठेवायचा. आणि जेव्हा त्यांची सून उठून सासूबाई चहा करत असताना त्यांना बघायची, तेव्हा त्यांची सून त्यांना म्हणायची, आई माझ्यासाठी पण चहा बनवा आणि अद्रक जरा जास्त टाका, डोकं दुखतंय माझं. आशाताई म्हणजे त्यांची सासू काहीही न बोलता सुनेसाठी चहा बनवायच्या, पण त्यांच्या नशिबी गरमागरम चहा नसायचा. सुनेला चहा नाश्ता देऊन झाल्यानंतर उरलेला थंड झालेला चहाच त्यांना प्यावा लागायचा. हे रोजचंच होतं. शशिकांतजींना मिळणारी तीस हजाराची पेन्शन महिन्याच्या एक तारखेला थेट सुनेच्या हातात द्यावी लागायची. मनीषा त्या पैशावर पूर्ण हक्क गाजवायची. घरात काय किराणा आहे, कोणती भाजी येईल, सगळं ती ठरवायची. शशिकांतजी आणि आशाताई ह्या स्वतःच्या हक्काच्या घरात आणि शशिकांतजीच्या स्वतःच्या पेन्शनवर देखील त्यांचा हक्क नव्हता, कारण की त्यांची सून मनीषा सगळे पैसे त्यांच्याकडे ताब्यात घेऊन टाकायची. कारण की मनीषा ही अत्यंत गर्विष्ठ, रागीट आणि न ऐकणारी हट्टाला पेटलेली बाई होती. ती कोणाचंच काही ऐकत नसे. तिच्या मनाला जे वाटन ती करायची आणि थोडं जर काही बोलायला गेलं तर ती डायरेक्ट म्हणायची, मी घर सोडून जाईल. एके दिवशी आशाताईंना बाजारात ताजे पेरू दिसले. शशिकांतजींना पेरू खूप आवडत होते. त्यांनी सुनेकडे फक्त पन्नास रुपये मागितले.
आता सगळी पेन्शन सुनेकडे असायची, म्हणून नवऱ्याला पेरू आणण्यासाठी पन्नास रुपये मनुष्या मनीषाला त्यांनी मागितले. ती म्हणाली, अरे अ, पेरू चांगले दिसत आहेत मनीषा, यांना आवडतात तुझ्या सासऱ्यांना, तर पन्नास रुपये देतेस का? तर त्यावेळेस त्यांची सून मनीषा म्हणाली, काय गरज आहे पेरूची, घरात सफरचंद पडलेत ना, ते खा. उगाच वायफळ खर्च करण्याची सवय काही जात नाही तुमची, नाही येत पैसे माझ्याकडे. पन्नास रुपयासाठी, मात्र पन्नास रुपयासाठी झालेला हा अपमान आशाताईच्या काळजाला लागला. पण त्या गप्प राहिल्या, त्या काहीच बोलल्या नाही. पण त्या रात्री त्यांनी आपल्या डायरीत काहीतरी लिहिलं. त्या रोज रात्री डायरीत लिहायच्या. त्या फक्त गप्प राहत नव्हत्या, तर प्रत्येक अपमानाची नोंद ठेवत होत्या. त्यांच्या मनात एक निर्धार आकार घेत होता. एक असं वादळ शांतपणे तयार होत होतं, जे मनीषाच्या गर्वाच्या साम्राज्याला उद्ध्वस्त करणार होतं. जो आतापर्यंत अन्याय त्यांच्या सुनेने त्यांच्यावर केला होता, त्याच्या एका एका क्षणाचा बदला त्या घेणार होत्या. त्याची प्लॅनिंग त्या प्रत्येक दिवशी करत होत्या. दिवसामागून दिवस जात होते. मनीषाचा त्रास वाढत चालला होता. मनीषा घरात सासू सासऱ्याचं काही चालू देत नव्हती, नवऱ्याचं तर अजिबातच चालत नव्हतं. पण आता ती तिच्या मित्रमैत्रिणीला फोन करून सासू सासऱ्यांबरोबर वाईट बोलायची. म्हणायची, काय सांगू तुला, म्हातारा म्हातारीने जीव नकोसा केलाय, नुसते बसून खातात आणि ऑर्डर सोडतात. हे शब्द आशाताईंच्या कानावर रोज पडायचे. एके दिवशी महादेवाच्या मंदिरातून परत आल्यानंतर शशिकांतजी म्हणजे मनीषाचे सासरे म्हणाले, आशा, तू महादेवाशी खूप मोठी भक्त आहेस, चल आपण केदारनाथला गेलो तर आवडेल का तुला? आता आशाताईंचे नवरे शशिकांतजी यांनी आपण केदारनाथला जाऊ असं विचारलं. पण आशाताई क्षणभर थांबल्या. त्यांच्या डोळ्यामध्ये एक विचित्र चमक दिसली. त्यांच्या डोळ्यामध्ये सुनेचा रागीट चेहरा आला. पण आज त्यांच्या डोळ्यात भीती नव्हती, एक वेगळी चमक होती. जणू काही त्या या संधीचीच वाट पाहत होती. आशाताई शशिकांतजींना शांतपणे म्हणाल्या, हो जाऊया, याच वेळी जाऊया. शशिकांतजींना आश्चर्य वाटलं. त्यांना असं वाटलं की माझी बायको कधीच लवकर लवकर होकार देत नव्हती, पण आज अचानक तिने होकार कसा दिला? मग ते म्हणाले, यावेळचं पेन्शन आपण आपल्याकडे ठेवू, आपण विमानाने जाऊ, कुणाला काही विचारायची गरज नाही. ही गोष्ट मनीषाच्या कानावर पडली. नवरा बायकोंचा, सासू सासऱ्यांचा दोघांचा संवाद सुरू होता. आणि जेव्हा तिने ऐकलं की सासरे म्हणतायत की यावेळेचं पेन्शननी आपण आपल्या विमान प्रवास आपण करू, आता हे शब्द तिच्या कानात उकळत्या तेलासारखे पडले आणि घरात मोठा भूकंप झाला. मनीषा ओरडून म्हणाली, काय तुम्ही दोघं फिरायला जाणार या वयात? लाज शरम गुंडाळून ठेवली का? आणि पैसे कुठून आणणार? पैशांचे पैसे तर घरासाठीच लागतात, एक रुपया मिळणार नाही. नेहमीप्रमाणे आशाताई गप्प राहिल्या. पण त्यांचं गप्प राहणं हे हार मानणं नव्हतं, तर ते एका मोठ्या योजनेचा भाग होतं. त्या दिवशी शशिकांतजी बाजारात गेले असताना आशाताईंनी एक असं पाऊल उचललं ज्याची कोणाला कल्पना नव्हती. त्यांनी गुपचूप एका जुन्या ओळखीच्या वकिलाकडे गेल्या. त्यांनी फक्त सल्ला घेतला नाही, तर महत्वाची कागदपत्रे तयार करून ठेवली होती. त्यांच्या डोक्यात एक जबरदस्त प्लॅन तयार होता. सकाळी मुलगा निखिल घरी आला तेव्हा मनीषाने त्याला भडकावलं, ती म्हणाली, तुझ्या आईबापांना सांग, ते सगळं पेन्शन खर्च करून येणार आहेत, केदारनाथला जाणार आहे आणि तेही विमानाने जाणार. आपला घर खर्च कसा चालणार? निखिल बाबांवर ओरडत म्हणाला, बाबा काय चाललंय तुमचं? आम्हाला उपाशी मारून फिरायला जायचं ठरवलंय का? पेन्शनचे पैसे दिले नाही तर घरात राहायचं नाही. मी घराबाहेर काढेल तुम्हा दोघांना. आज शशिकांतजी गप्प राहिले नाही. माझीच पेन्शन आणि माझा मुलगा मलाच सांगतोय की पेन्शन नाही दिली तर मी तुम्हाला घराबाहेर राहील. घर त्यांनी कष्टाच्या पैशाने उभारलं होतं, पेन्शनचे पैसे त्यांचेच होते आणि त्यांच्या मुलाचा तीळ मात्रही हक्क नव्हता त्यांना घराबाहेर काढण्याचा. शशिकांतजी गप्प राहिले नाही. त्यांनी मुलाला त्याच्या जबाबदारीची जाणीव करून दिली. पण निखिल ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हता. तो आई वडिलांनाच घराबाहेर काढायची भाषा करत होता. आशाताईंनी हे सगळं शांतपणे पाहत होत्या, जणू काही बुद्धिबळाच्या पटांवर समोरच्या राजाला शह देण्याची योग्य वेळेची वाट त्या पाहत होत्या. शशिकांतजी आणि आशाताई कोणाचंही न ऐकता दहा दिवसासाठी केदारनाथला निघून गेले. ते दहा दिवस त्यांच्या आयुष्यातले हे सर्वात सुंदर होते. त्यांनी मनसोक्त फिरण्याचा, खाण्यापिण्याचा आनंद घेतला. कसलीही बंधनं नव्हती, कोणाचा अपमान नव्हता. दहा दिवसांनी जेव्हा ते घरी परतले तेव्हा त्यांना वाटलं होतं की कदाचित मुलगा आणि सुनेला त्यांची चूक कळली असेल. पण त्यांच्या स्वागताला मनीषाचा तोच रागीट आणि गर्विष्ठ चेहरा उभा होता. ते घरात आले. मनीषा तिरस्कारानं म्हणाली, आलात परत? झालत का देवदेव करून? चला आता गुपचूप पैशाचे पैसे काढा, माझ्या हातावर ठेवा. या महिन्याचा खर्च डबल झालाय तुमच्यामुळे. आणि अखेर तो क्षण आला ज्यासाठी आशाताईंनी इतके दिवस अपमान सहन केला होता. त्यांनी शांतपणे ती फाईल उघडली आणि ती म्हणाली, निखिल, मनीषा इकडे या. आशाताईंनी दोघांनाही बोलवलं, मुलाला सुनेला दोघांनाही बोलवलं. दोघेही काहीशा आश्चर्याने त्यांच्या जवळ आले. आशाताईंनी फाईलमधून पहिला कागद काढला. आशाताई म्हणाले, हा या घराचा खरेदी खत आहे. हे घर मी आणि तुमच्या बाबांनी आमच्या कष्टाच्या पैशातून विकत घेतलं आहे. यावर कायदेशीर हक्क आमचाच आहे. ही आमची स्वकष्टार्जित संपत्ती आहे. ही काय तुमच्या आजोबांनी आम्हाला दिलेली नाही. त्यामुळे यावर आमचा शंभर टक्के पूर्ण अधिकार आहे. मग निखिल म्हणाला, मग काय झाला? आम्ही तुमचे मुलगा आणि सून आहोत, आमचाही हक्क आहे. निखिलच्या या बोलण्यावर आशाताईंच्या चेहऱ्यावर एक स्मित हास्य सुरू झालं, एक असं हास्य जे विजेत्याचं असतं. मग त्यांनी फाईलमधून दुसरा कागद काढला आणि तो पाहून निखिल आणि मनीषाच्या पायाखालची जमीन सरकली. देशातले भले भले वकील हैराण झाले, असा तो कायदेशीर डाव होता. आशाताई म्हणाले, हा दुसरा कागद नीट वाचा. एक कायदेशीर लीज ॲग्रीमेंट आहे, म्हणजे भाडे करार. मनीषा घाबरून म्हणाले, भाडे करार? मग आम्ही तर. पण आशाताई म्हणा, आजपर्यंत तुम्ही या घरात कुटुंबाचे सदस्य म्हणून राहत होता, पण तुमचा सन्मान आणि तुमची वागणूक पाहता आम्ही तुम्हाला यापुढे घरात भाडेकरू म्हणून ठेवण्याचा निर्णय घेतला आहे. आशाताईच्या या एका वाक्याने घरात बॉम्ब फुटल्यासारखं झालं. निखिल आणि मनीषा सुन्न होऊन ऐकत होते. या महिन्यापासून तुम्हाला या घरात राहण्यासाठी दरमहा पंधरा हजार रुपये भाडं द्यावं लागणार. लाईट बिल, पाणी बिल, गॅस बिल, इतर मेंटेनन्सचा खर्च वेगळा असेल. आणि हो, आम्ही दोघं याच घरात राहणार, त्यामुळे आमच्या महिन्याचा किराणा आणि औषध पाण्याचा खर्च तुम्हाला वेगळा द्यावा लागेल. हे सर्व जर तुम्हाला मान्य असेल तरच तुम्ही या घरात राहू शकता. एवढं बोलून त्या थांबल्या नाहीत. त्यांनी फाईलमधून तिसरा कागद काढला आणि जर तुम्हाला या अटी मान्य नसेल तर हा तिसरा कागद तुमच्यासाठी आहे. ही नोटीस आहे, नोटीस टू व्हॅकेट, म्हणजे तीस दिवसाची मुदत आहे.
तीस दिवसाच्या आत तुम्ही आमचं घर खाली करून तुमच्या राहण्याची सोय दुसरीकडे करावी. हा होता तो मास्टर स्ट्रोक. कायदेरीत्या घराबाहेर काढता येत नव्हतं, पण त्यांना त्या घरात भाडेकरू बनून आशाताईंनी त्यांची आर्थिक नाकेबंदी केली होती. हा असा शह होता ज्यावर मात देणं मनीषा आणि निखिलसाठी अशक्य होतं. त्यांचा गर्व, त्यांचा माज, त्यांचा अहंकार सगळं काही तीन कागदापुढे धुळीला मिळालं होतं. घरात भयान शांतता पसरली. मनीषा आणि निखिल दगडाच्या मूर्तीसारखे उभे होते. ज्या आईला ते दुबळी, अशिक्षित समजत होते, तिने असा काही कायदेशीर डाव टाकला होता की त्यातून सुटण्याचा मार्ग नव्हता. त्या दिवसापासून त्या घरात नवीनच युग सुरू झालं. मनीषाचा आवाज कायमचा बंद झाला. ती सून सकाळी नऊला उठायची, ती आता पहाटे उठून सासूच्या आधी स्वयंपाकघरात काम करू लागली. निखिलला पहिल्यांदाच घराची आर्थिक जबाबदारी काय असते हे कळलं. त्याला आता स्वतःच्या पगारातून घर खर्च आणि आईवडिलांना भाडं द्यावं लागत होतं. आशाताईंनी पेन्शनचे पैसे स्वतःच्या बँक खात्यात ठेवायला सुरुवात केली आणि त्या आणि शशिकांत त्या मर्जीप्रमाणे खर्च करत होते. त्यांना हवं ते खात होते, हवे तिथे फिरत होते. मित्रांनो, या कथेतून एक गोष्ट स्पष्ट होते, सन्मान मागून मिळत नाही, तो मिळवावा लागतो. कधी कधी शांत राहून योग्य वेळेची वाट पाहून उचललेले एक पाऊल तुमचं आयुष्य बदलू शकतं. आशाताईंनी हेच केलं. त्यांनी सहन केलं, पण हार मानली नाही. त्यांनी कायद्याचा तो अभ्यास केला, नियोजन केलं, गर्विष्ठ सुनेला असा धडा शिकवला की तो ती आयुष्यभर विसरणार नाही. प्रत्येक आई वडिलांनी आशाताईंसारखं आर्थिकदृष्ट्या स्वतंत्र आणि मानसिकदृष्ट्या कणखर असणं गरजेचं आहे. तुमची प्रॉपर्टी, तुमचे पैसे तुमच्या हातात असतील तर म्हातारपणात तुमचा स्वाभिमान टिकून राहील. तुम्हाला या धाडशी सासूच्या जबरदस्त प्लॅनिंगबद्दल काय वाटतं? त्यांनी जे केलं ते योग्य होतं का की अयोग्य होतं? तुमचं मत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि ही प्रेरणादायी कथा आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.